बाय विमल विमल बोलो केसरी सोलापूर मध्ये आजपासून पोलीस भरतीची प्रक्रिया जी आहे ती सुरू झालेली आहे आणि आपण पाहतोय सोलापुरातील सोलापूर ग्रामीण पोलिसांचं हे मैदान आहे ज्यावरती ही भरती प्रक्रिया जी आहे ती आजपासून सुरू होणार होती मात्र काल रात्री पाऊस झाल्यामुळे ही भरती प्रक्रिया जी आहे त्या भरती प्रक्रियेला ब्रेक लागल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय पण पाहतोय कशा पद्धतीनं मैदानावरती चिखल झाल्यामुळे या ठिकाणी ही भरती जी प्रक्रिया आहे ती दुपारी एक वाजेपर्यंत स्थगित करण्यात आलेली आहे आणि त्यामुळेच आपण पाहतो आहे कशा पद्धतीनं मैदानावर चिखल जो आहे तो पूर्णतः साचलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे आणि पोलीस प्रशासनाकडून या ठिकाणी ह्या चिखले जिथे चिखल साचलेलं आहे त्या ठिकाणी माती टाकून हा चिखल जो आहे तो बुजवण्याचं काम जे आहे त्या ठिकाणी सुरू आहे त्यामुळे साधारणपणे दुपारी एक वाजता जे आहे ती ही भरती प्रक्रिया सुरू करण्याचं आश्वासन जे आहे ते पोलीस प्रशासनाकडे दिलेलं आहे सोलापूर ग्रामीण पोलीस दलासाठी चौऱ्याण्णव जागांवरती ही भरती प्रक्रिया जी आहे ती पार पडते सोलापूरमध्ये एकूण तीनशे चौऱ्याऐंशी जागांसाठी भरती प्रक्रिया जी आहे ती पार पडणार आहे त्यामध्ये सोलापूर शहर पोलीस असतील त्याचबरोबर एस आर पी एफ जे आहे हे या ठिकाणी भरती प्रक्रियांचे पार पडलेले आहे आपल्यासोबत काही उमेदवार आहेत भरती प्रक्रियेतले त्यांचं काय म्हणणं आहे काय भैया काय अडचण आलेले आहे आता भरती प्रक्रिया सकाळपासून सुरू होणार होती आ, सर सकाळपासून ग्राउंड सुरू झालं नाही आहे सकाळ प... जे जे वातावरण असतं त्यामध्ये ग्राउंड व्यवस्थित होतं आता दुपारी एकला ग्राउंड चालू करणार आहे तुम्ही पण उन्हाच्या वेळेस ग्राउंड होत नाही ऊन पडलेलं असतं त्यावेळेस रनिंगच होत नाही सर आणि ऑलरेडी ग्राउंड भिजलेला आहे त्याच्यावरती त्यांनी मुरूम टाकून व्यवस्थित करणार आहेत पण त्यावेळेस ते पाय हिसकतच राहणार आहेत त्यामुळे विद्यार्थी पळू नाही शकणार तुम्ही कसं काय ग्राउंड घेऊ शकताय तुमचं काय म्हणणं आहे भरती प्रक्रिया सकाळी होणार होते सकाळी पाचचं टायमिंग दिलं होतं मुलांना तर मुलांना मध्ये घेतलं पाच वाजता पाच वाजल्यापासून आता सध्या दहा दहाच्या नंतरचं टायमिंग झालेलं आहे पूर्ण एवढं वेळ ताटकळ बसू शकतात का नाही बसू शकत पूर्ण एनर्जी लॉस होते दे त्यांची मग एकच्या नंतर ही प्रोसेस चालू होणार तुमची भरती प्रक्रियाची मोठी मोठी इव्हेंट शॉर्टपुट आहे आपला शॉर्टपुटला तर फुल एनर्जी लागतो मुलांच्या पोटात अन्न नाही आहे काय नाही आहे तासून तास बसून राहते त्यांची इव्हेंट इथं लॉस जाते वर्षभर प्रॅक्टिस करून पण मुलांचं थोडक्यामध्ये पूर्ण इव्हेंट लॉस जातो या गोष्टीचं त्यांनी पूर्णपणे नियोजन करायला पाहिजे होतं काय मागणी आहे तुमची आता पोलीस प्रशासनाकडे माझं नाव सिद्धार्थ लक्ष्मण बंदीछोडे मी सोलापूर शहरच आहे सर आता आपल्या इथं सोलापूर ग्रामीण इथे भरती प्रक्रिया राबवण्यात आलेली आहे तसंच आपल्या सोलापूर शहर पण भरती प्रक्रिया आज राबवण्यात येत आहे आज जस आज आता नु नुकताच जस्ट आत्ताच ताजी न्यूज आहे आता सकाळी शहर पोलीस मुख्यालय इथं फिजिकल घेत होते मुलींचा तर एखाद्या मुलीचा जस्ट आत्ताच एखादा पा चिखल असल्यामुळं पाय नि, निसकटून तिचा पाय तुटलेला आहे पण आत्ताच जस्ट हॉस्पिटलला तिला ॲडमिट केलं आहे मग सरकारला माझी एवढीच विनंती आहे आमच्या गा विद्यार्थ्यांकडं लक्ष द्यायला पाहिजे आणि ह्या पावसामुळे तुम्ही फिजिकल घेऊ नका आणि फिजिकल घ्यायचं असेल दोन महिन्यानंतर न घ्या पाय ज जेणेकरून विद्यार्थ्यांना प्रत्येक विद्यार्थी काय पळताना भरपूर आणि सोडताना आणि एक एक सोडत नाहीत सर पण सोडताना शंभर शंभर पन्नास पन्नास असं पूर्ण प्लॅटून सोडतात त्या शंभर शंभर पन्ना पन्नास पन्नासमध्ये पळण्यामध्ये आमचा पाय निस्केट पाय अडकळेल आणि त्या पाय अडकल्यामुळं असं आमचा पाय दुखापत होईल आता जस्टच ताजीनुसार आता मुलींचा पाय तुटलेला आहे सर आता सध्या फक्त सर आपण पाहतोय की या ठिकाणी अनेक अडथळे जे आहेत ते आजच्या पोलीस भरतीला येताना पाहायला मिळतात कारण वर्षानुवर्ष या मुलांनी प्रॅक्टिस जी आहे ती केलेली असते मात्र पाऊस काल रात्री पडलेला आहे आणि त्यामुळे या ठिकाणी मैदानावरती चिखल चाचला आणि जसे आ, हे उमेदवार सांगत की एका मुलीचा पाय घसरून तिचा पाय मोडलेला आहे त्यामुळे आता तिला भरती प्रक्रियेमध्ये सहभागी होता येणार नाही त्यामुळे विद्यार्थ्यांची मागणी आहे की ही भरती जी आहे ग्राउंडची जी भरती प्रक्रिया जी आहे ती पुढे ढकलावी अशी प्रामुख्याने मागणी जी आहे ती या ठिकाणी विद्यार्थ्यांकडून होताना आपल्याला पाहायला मिळते कॅमेरामन विनोद करू असे टी व्ही नाईन मराठी सोलापूर को पॉवर्ड बाय विमल विमल बोलो जुबा केसरी